पॉवरफुल पीपल हे काय मित्रांनो, जोडपा आलाय हा बघा, मॉन्स्टर साईज, बिग साईजचा ढेंग्या जागा तशी. आणि हा बघा कुर्ली, ढेंग्या नाही पण कुर्ली बघा, कुर्ली बघा, कुर्लीची साईज बाबा बाबा कावटान भरलेली वाटते कुर्ली. काय साईज मस्त लाल लाल आहे. हा बघा मित्रांनो, हा बघा काला काला ढेंग्या दाखव वेदांत. हा बघा कसा डांगा वाचलाय, उलटा करून दाखव, उलटा काम पाचास कडक. चल चला पण आपण घेऊ आजची आपली चिंबोरी, मोठी मोठी साईज आहे. हा बघा इथे पोलार्ड आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात मित्रांनो? मी आतिश पाटील पुन्हा स्वागत करतोय युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज जवळजवळ सहा ते सात महिने झाले आपण चिंबोरी पकडायला गेलो नाही, पण आज आलोय आपण चिंबोरी पकडायला आणि भरपूर पाऊस आहे आणि भर पावसामध्ये आपण आज चिंबोरी पकडणार आहोत. मित्रांनो मजा घ्या व्हिडिओची. आणि आज आपल्यासोबत आहे वेदांत म्हात्रे, बघू शकता वेदांत म्हात्रेने आणले आपल्याला आज वेदांतच्या लोकेशनवर. बघू किती भेटतात. आणि मित्रांनो अशी जागा आहे आजची, म्हणजे जंगलासारखीच आहे जागा. मित्रांनो आज तुम्हाला खाडीतला जंगल बघायलाच भेटेल, कारण अशी जागा आहे ना, पूर्ण सर्व ठिकाणी झाडं आहेत, फक्त आपल्याला ऋषभ, मी आणि वेदांत त्या जागेमध्ये फक्त तिघाच जण आम्ही दिसू तुम्हाला, आणि फक्त आपल्या पगोल्या आणि चिंबोरी. तर मित्रांनो मजा घ्या व्हिडिओची आणि आपण भरपूर चिंबोरी दाखवण्याचा प्रयत्न करू, कारण सात महिन्यातून आज एकदा आलोय आणि पाऊस पण भरपूर आहे, त्यामुळे कॉन्फिडन्स पण थोडा कमी आहे, तरी पण तुमच्यासाठी हा प्रयत्न हा नक्कीच करू आपण. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला मित्रांनो, हा बघा हा आपला पूर्ण एरिया आहे. या एरियामध्ये आपण आज पगोल्या टाकणार आहोत आतमध्ये जाऊन. हा बघा तुम्हाला झूम करून पण दाखवतो, भयानक असा एरिया आहे. बघू आपल्याला चिंबोरी किती भेटतात आज. आणि इकडे आहेत वेदांत म्हात्रे आणि ऋषभ पाटील पुढे आहे. तर करूया आपण पगोल्या टाकायची सुरुवात, चला जाऊया. मित्रांनो बघा पगोल्या टाकायची केली सुरुवात. बघा पहिलीच पगोली आपली. आज आपण या झाडांच्या मधीतच आपण पगोल्या टाकणार आहोत. बघू आज किती चिंबोरी भेटतात आपल्याला. तर वेदांत सोबत आलोय आज, म्हणजे चिंबोरी भेटणारच. तसं पाऊस पण जास्त आहे त्यामुळे शक्यता पण कमी आहे चिंबोरी भेटण्याची, पण आपण प्रयत्न करूच नक्कीच. बघा दुसरी पगोली, दुसरी पगोली पण आपली बसली ही बघा.
हा बघा असा चाललाय झाडांमधून आणि आम्हाला पण त्याच झाडातून जायला लागते. बघा चार पावला पुढे गेला तरी पण आपल्याला दिसत नाही तो माणूस. त्यावरून समजून जा तिथे झाडं असतील इथे. आणि मागे आहे ऋषभ पाटील. ऋषभ पाटील पण फुल सेफ्टी मध्ये आले आज. बघा आपली तिसरी पगोली. आणि पगोल्या ठेवण्यासाठी बघा मोठी पिशवी केलेली आहे, ती खांद्यावर अटकवतो आणि तो एक एक करून टाकतो. हे बघा पगोले आहेत. वेदांत किती पगोले आहेत आज?
चाळीस.
चाळीस पगोले आहेत. बघूया आपल्याला चिंबोरी किती भेटतात चाळीस पगोल्याला. कारण काल पण आलता वेदांत आणि काल पाऊस थोडा कमी होता, त्यामुळे त्याला काल मस्त चिंबोरी भेटली, भरपूर चिंबोरी भेटली त्यांनी. दाखवली मला आता घरी, भरपूर चिंबोरी पकडली काल त्यांनी. पगोल्यांना चालतं तो पण काल. बघा असा बेंड ठेवतोय. इकडून आता पाऊस आला आणि पाणी पण जास्त वाढेल, त्यामुळे आपल्याला नंतर दिसेल पद्धतशीर. कुठली वाट काढली माहिती नाही. ही बघा ही जागा भयानकच वाटते. ते असं वाटतंय की चिंबोरा लागेल इथे. जागा भारी वाटते मित्रांनो, चिंबोरा भेटलाच पाहिजे आपल्याला, कारण झाड पण आहे आणि झाडाच्या बुंदामध्ये जास्त करून बिला असतात चिंबोऱ्याची. बघू झाडा झाडाच्या बुंदातून चिंबोरा येतोय का बाहेर. ते बिल पण आहे बघा, बुंदाला बिल पण आहे. पाणी आला की शंभर टक्के चिंबोरा येणार वरती, पगोलीमध्ये बसणार शंभर टक्के. आशा तर भरपूर आहे या पगोलीला लागायची. ऋषभच्या पायावर पाय दिला मी चालता चालता. झाडं बघा, आज आलोय जंगलामध्येच, खाडीचा जंगल, खाडीचा. पण डोंगरावरचा जंगल बघतो, रानातला जंगल बघतो, आज खाडीचा जंगल बघा तुम्ही. सर्व ठिकाणी झाडच झाड आणि त्याच्यामध्ये आपण तिघा. आज जर मित्रांनो पाऊस नसता तर आता मी शंभर टक्के तुम्हाला सांगून शंभर टक्के कॉन्फिडन्सनी फुल सांगितलं असता की चिंबोरी काढूच. पण आपण चिंबोऱ्यानं आल्यावर चिंबोरी नक्कीच काढतो, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आज पण काढणार आपण, प्रयत्न शंभर टक्के चालू आहेत. एरिया तसा चॉईस केलाय वेदांत म्हात्रेनी. भयानक जागा आहे, भयानक जागेवर भयानकच चिंबोरा आला पाहिजे. मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला पण समजेल आज ज्या जंगलामध्ये आलोय त्या जंगलातून आम्ही किती चिंबोरी काढतोय. खाडीतला जंगल,
खाडीतल्या जंगलात खाडीतले
मँग्रोव्ह फिशिंग.
मला खेचून ड्रॉप करायला लागेल.
<laughs> मित्रांनो ऋषभ बोलतोय इथे चिंबोरा लागणार शंभर टक्के, चांगली पगोली टाक असं बोलतोय. तशा आपल्या चांगल्याच पगोल्या आहेत सर्व, पण बघू आता ऋषभचा इथे कॉन्फिडन्स आहे या पगोलीला, तर बघू. तर मित्रांनो काही सर्वच पगोल्या तुम्हाला टाकताना दाखवणार नाही, बोर हो व्हाल तुम्ही पण, त्यामुळे आता डायरेक्ट उचलणी करताना दाखवतो तुम्हाला. तुम्हाला पण बोर नको व्हायला आणि आपल्याला पण बोर नको व्हायला, कारण पाऊस पण भरपूर आहे, बघू शकता मित्रांनो. तर पावसाने तर धुमाकूलच घातलाय. आज दहा ते बारा दिवस झाले पाऊस सलग पडतोय. मित्रांनो आता आपल्या बाकी आहेत पगोल्या, तो वेदांत गेल्या आतमध्ये तिकडे टाकायला, तर तो टाकून येईल. आता तरी पण सात ते आठ पगोल्या बाकी होते टाकायच्या, तर आता टाकून येईल. त्यानंतर मग आपण वेट करू पाण्याचा, जर पाणी भरला फास्ट तर आपण लगेच उचलणी करू. तर बघू किती चिंबोरी भेटतात. तर आलाय तो बघा टाकून पगोल्या, तर थांबूया आपण. ऋषभ पाटील इकडे हिवाळलेला आहे, हिवाळला नाही तसा, पण पावसामुळे थोडा सगळ्यांचाच मूड ऑफ आहे. चला वेट करा थोडा. मित्रांनो आता करतोय आपण पगोल्या उचलायची सुरुवात आणि आम्ही आलो डायरेक्ट पहिल्या पगोलीजवळ. काही नाही पहिलेच पगोलीला, चाललोय दुसऱ्या पगोलीजवळ मित्रांनो. आणि पाणी पटकन भरला मित्रांनो, वाटला पण नाही. काय नाही दुसऱ्या पगोलीला पण. पावसाचा सीझन आहे मित्रांनो. मित्रांनो तीन पगोल्या आपल्या उचलून झाल्या, तीन पगोल्यांना एक पण चिमोरा लागला. बघूया आता पुढच्या पगोलीला भेटतोय का चिमोरा. बघा मित्रांनो पहिली चिमोरी आले, छोटी झाले बघा, ती पण सोडलेली आहे. पहिली चिमोरी भेटलेली आपल्याला, ती पण आपण सोडली, कारण छोटी एवढी घेत नाही आपण. भरपूर पगोल्या फुकट गेले आपल्या. आता बघूया, बऱ्याच पगोल्या आहेत आपल्या अजून फुगायच्या बाकी. उकवून दिसले मगाशी. हा बघा मित्रांनो चिमोरा आलाय, चांगली साईज आहे, घेतलेली आहे आपण बघा. ठेव चिमोरी ठेवण्यासाठी बघा झाली, पगोली बसून घेते वेदांत. आपल्याला पहिला चिमोरा भेटलाय फायनली. भेटेन मित्रांनो चिमोरी, कारण पाऊस पण आला टायमिंगवर, पावसाने पण वाट लावली. मित्रांनो अशा जागेवर टाकायची पगोल्या भरपूर इच्छा होती माझी पहिलेपासून, आणि आज ती पूर्ण आलंय. हा बघा चिमोरा आलाय, तेवढीच साईज आहे, मगाशी भेटला तेवढा, पण ठीक आहे, जाऊ दे आपल्या जालीमध्ये. दुसरा चिमोरा भेटला आपल्याला, झाले सुरुवात मित्रांनो चिमोरी भेटायची आता.
खूप दिवसापासून अशी इच्छा होती की अशी जागेवरून आपण टाकू बघले आणि आज पूर्ण झालेली आहे. भले चिंबोरी लागू दे किंवा नको लागू दे, पण इच्छा आपली होती ती झाली पूर्ण. वेदांत म्हात्रे बोललं आणि आता चिंबोरी तो दाखवणारच आपल्याला. हा बघा आलाय चिंबोरा,
दिसतोय.
तिसरा चिंबोरा सेम साईजचा आहे मित्रांनो, सेम साईज चिंबोरी. तीन चिंबोरी भेटली आणि तीनची तिन्ही चिंबोरी सेम साईजची भेटली. आता कुठे जीवात जीव आलाय, कारण तीन चिंबोरी भेटली आपल्याला. बघूया पुढे किती भेटतात. हा बघा त्याला शिंगराच नाही मित्रांनो. हा बघा एक पण शिंगरा नाही, पण चिंबोरीची साईज मस्त आहे. जर त्याला शिंगरा असता तर मित्रांनो चिंबोरा बघायला खूप मजा आली असती, कारण त्याच्या शिंगऱ्यांची साईज मोठी असते, त्याला शिंगरे नाही, त्यामुळं त्या थोडा लुक पण थोडा डाऊन झाला चिंबोऱ्याचा. हा बघा मित्रांनो आलाय चिंबोरा वेदांत पाटील वेदांत म्हात्रेला. हा बघा चौथा पाचवा चिंबोरा भेटला आपल्याला. आता जो मोठा चिंबोरा भेटला त्याला शिंगरे नव्हते, त्यामुळे त्याची पण साईज बारकी वाटते. जर शिंगरे असते तर त्या चिंबोऱ्याचा काम पाचच असतं. हा बघा चांगले साईज ऋषभ बोललेला तिथे. हा बघा मस्त साईज चालाय चिंबोरा, मस्त काम पाचास. आता कुठे जीवा जीव आलाय मित्रांनो, कारण आता चिंबोरी बघायला भेटा. सहावा चिंबोरा आपला मस्त साईजचा मीडियम साईजचा चिंबोरा आला. ऋषभ बोललेले त्या जागेवर आला. ऋषभचा भारी कॉन्फिडन्स आहे. बघा ऋषभ पाटील पाठी मागे आणि वेदांत म्हात्रे चालला आहे पुढे. खाडीचा बादशाह वेदांत म्हात्रे. ही बघा एक आले. थांब थांब. तर सातवी चिंबोरी पण भेटली, छोटी भेटली पण चांगली होती. तर बघूया पुढे किती अजून भेटत चिंबोऱ्या. हा बघा इकडे पण बाबू आलाय मोबाईल टाकायला. हे बघा चिंबोरी त्याची, त्यांनी केलाय काम पचास. त्याने लावलाय आज वाकटीचा आज चिंबोऱ्यांना खाण्यासाठी, आणि आपण लावलाय कोंबडीचा पाय. हा बघा चिंबोरा बघा तुम्हाला, हा बघा मीडियम साईज चिंबोरा टाकलाय जालीमध्ये. मी फ्रंट कॅमेऱ्यात व्हिडिओ करत होतो आणि त्याला आला तेवढा चिंबोरा मस्त. आठवा काय नववा चिंबोरा आहे मित्रांनो. आठ नऊ आपल्याला चिंबोरी भेटली मस्त.
मस्त साईजची भेटली चिंबोरी आपल्याला आठ नऊ. तर बघूया अजून पुढे आहेत आपल्या बऱ्याच पगोल्या बाकी आहेत अजून. आता तिकडे चाललाय हुकवायला पगोली. तर व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओ तुम्ही व्ह्यू करता बघता, पण आपली व्हिडिओ तुम्हाला आवडते की नाही ते सांगत नाही तुम्ही. तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी व्हिडिओ वाटते ती. मित्रांनो तिकडे वेदांत गेलता आतमध्ये उचलायला पगोली आणि त्याला चांगल्या साईजचा चिंबोरा भेटलाय तो बोलतोय. बघूया काय साईज आहे चिंबोऱ्याची. तो आलाय घेऊन, तर जाऊया वेदांतकडे बघूया. आतमध्ये मी गेलो नाही, आता बघूया किती मोठा चिंबोरा आणलाय त्यांनी. हो चांगला साईज आहे मित्रांनो, बघू शकता मस्त लाल लाल आहे. हा बघा चांगली साईजचा आहे चिंबोरा. काम पाचास मित्रांनो. आता कुठे जीवा जीव आलाय आपल्या, मोठा चिंबोरा मस्त काम पचास. मित्रांनो आपल्याला दहावा चिंबोरा भेटला, मस्त भेटली चिंबोरी मित्रांनो. पहिल्याच उचलणीला आणि पाऊस असून सुद्धा एवढी चिंबोरी भेटली, तरी पण आपल्या अजून पगोल्या उचलायच्या बाकी आहेत. आपल्याला दहा चिंबोरी भेटलीस, काय टेन्शनच नाही. पाऊस बघा किती जोरात आलाय. पावसाने तर हैराण केलंय मित्रांनो, कारण आज बऱ्याच जणांची शेती पण बुडायली. आणि हा बघा चिंबोरा अजून एक आलाय, थांबा बघतो. हा बघा चिंबोरा एकलाय. मित्रांनो पावसाने हैराण केलाय शेतीला, पूर्ण आपल्या शेतकऱ्यांना वाट लावली शेताची, आमच्या स्वतःच्या शेताची पण वाट लावली. कारण सकाळी शेतावर गेलतो मित्रांनो पहिले उठून, त्यानंतर आलो वेदांकडे बघायला ना, पूर्ण शेतं भरलेली पाण्याने, भात काही दिसतच नव्हतं. उद्या आमच्या माणसं आहेत लावणी करायला आणि पूर्ण शेत भरला. जर पाऊस नाही थांबला तर आपली लावणी पण कॅन्सल करायला लागेल उद्याची शेताची आपल्या. बघा पाऊस, सर्व ठिकाणी पाऊस. हा बघा अजून एक भेटलाय, थांब थांब. अकरावा चिंबोरा. छोटी छोटी आपण चिंबोरी सोडली मित्रांनो, बरेच जण ती चिंबोरी त्या साईडची घेतात, पण आपण सोडले कारण त्यांचा एरिया आहे, त्या एरियामध्ये त्यांना पगोले टाकायला लागतात आणि नेहमी पगोले टाकतात, त्यामुळे त्या काय जास्त लांब काय चिंबोरी जाणार नाही, त्यांना भेटणार ती शंभर टक्के परत.
जाऊया. बघा चार पावला जरी पुढे गेला वेदांत तरी पण आपल्याला हा बघा आया आया मॉन्स्टर साईज कुर्ली. काम छ पच्चीस नाही छब्बीस नाही, डायरेक्ट काम पचास. कुर्लीची साईज बघा मित्रांनो, असल्या पावसाच्या सीझन मध्ये कुर्लीची साईज लाजवाब. हा पाला टाकतोय वेदांत, जास्त भांडण नको करायला म्हणून. आणि इथे वाटलेलाच, कारण हा झाडाच्या बुंदाला बिल होता मगाशी, पण बोललेलो ते चिंबोरा आलाय. बघूया अजून पुढे बघूया किती चिंबोरी भेट. भर पावसात चिंबोरी काढलीत मित्रांनो, भर पावसात भर पावसात चिंबोरी काढणं मित्रांनो खाऊ नाही, कारण भले भले थकतात चिंबोरी काढताना. आणि हा बघा अजून एक आलाय, हा बघा आई आया तो बघा मॉन्स्टर साईज आणि दोन दोन चिंबोरी. हा बघा मॉन्स्टर साईज, बिग साईजचा ढेंग्या, काम पचास. दोन दोन चिंबोरी, एक छोटी ते एक लाजवाब असा ढेंग्या. काम पचास झालेलं आहे मित्रांनो. भर पावसात चिंबोरी काढतोय आम्ही. मित्रांनो कशी व्हिडिओ वाटते नक्की कमेंट करून सांगा, कारण जास्त आता पावसामध्ये तुम्हाला पण चिंबोऱ्यांचे व्हिडिओ कमी बघायला भेटत असतील. हे आपल्या खाडीतल्या चिंबोऱ्यांचे व्हिडिओ तर कमीच बघायला भेटत असतील, कारण आता भर पावसामध्ये जास्त गोडे चिंबोऱ्यांचे व्हिडिओ करतात, कारण खाडीमध्ये जास्त कोण जात नाही. तुम्हाला कशी वाटते व्हिडिओ आता खाडीतल्या चिंबोऱ्यांची नक्की कमेंट करून सांगा, कमेंट कराच. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरूच नका. वेदांत ऑन फायर आहे मित्रांनो, कारण स्टार्टिंगला आपले जवळजवळ पाच ते सहा पगोले आपल्या फेल गेल्या, त्यानंतर आपल्याला भरपूर चिंबोड्यांचा प्रतिसाद भेटला. चला जाऊया आता तिकडच्या पगोल्या हुकवायला डायरेक्ट. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चिंबोडी बघत राहा कसे आम्ही ढेंगे काढतोय आणि कुर्ल्या काढतोय. मित्रांनो आता आलोय दुसऱ्या साईडच्या आपण पगोल्या उचलायला. वेदांत बघा पुढे गेलाय, आता आपण जाऊया, बघूया पहिल्याच पगोलीला या काय भेटतोय. हा बघा आया आया मित्रांनो काय आहे, जोडपा कपल शूट. हे काय मित्रांनो जोडपा आलाय. हा बघा कसा आहे, बघा असा चिकाटलाय. हा बघा डेंजर चालाय जोडपा.
नरम आहे.
बघा नरम आहे कुर्ली आणि ढेंग्या मात्र कडकच आहे.
फोटो
का पगोलीमध्ये दोन चिंबोरी, पॉवरफुल पीपल. काम पचास मित्रांनो, काम पचास. चला ठेवून घेऊया आपल्या जालीमध्ये. एक नरम आले कुर्ली, ढेंग्याची साईज बघा काय, काला ढेंग्या मित्रांनो, पोलार्ड.
जुना डायलॉग आपला, पोलार्ड लागलाय, पोलार्ड, मुंबई इंडियन्सचा पोलार्ड. आता बघूया वेस्ट इंडिजची पूर्ण टीम येते का. पोलार्ड तर आलेला आहे. हा बघा पोलार्ड गेलाय आपल्या जालीमध्ये. आणि आता बघू पुढच्या पोगलीना काय भेटतं. मित्रांनो बघितला असाल पोलार्ड सारखा चिंबोर आला, पोलार्ड सारखा काला काला घुस असा चिंबोर आला. आणि काला चिंबोरा मित्रांनो भरलेलाच असतो, तुम्हाला माहिती आहे. आणि इकडे पण तशीच सुरुवात झाली मित्रांनो. तीन पगोले उचलल्या, दोन चिंबोरी भेटली. एकाच पगोलीमध्ये दोन भेटली आणि दोन पगोले आपल्या फेल गेल्यात. मित्रांनो कसा वाटला आपला काला चिंबोरा आणि पोलार्ड कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण जोडपा आला आणि ती बघा छोटी आली चिंबोरी, वेदांनी टाकले छोटी चिंबोरी, पण पोलार्ड मात्र अप्रतिम होता आपला. जाऊया आता पुढच्या पोगल्या उचलायला. पोलार्डने केलं आपला काम पचास. वेदांत म्हात्रे ऑन फायर. ती बघ तिथे पण भेटलंय मीडियम साईजचा, ढेंग्याच आहे ना, कुर्ली आहे, मीडियम साईजची आहे. ती बघा जालीमध्ये टाकून पण घेतले आपले. जास्त वेळ नाही मित्रांनो, कारण काल संकष्टी होती आणि संकष्टीनंतरचा आजचा पहिला दिवस, त्यामुळे जास्त वेट पण नाही आपण करणार. परत नंतर दुसरी उचलणी आपण पटकन करू, लवकर करू जरा, कारण ओटी लवकर लागते संकष्टीच्या दुसऱ्या दिवशी. पाणी पण कमी येतो थोडा संकष्टीनंतर, उधाणाचं पाणी जेवढा येतो उधाणामध्ये त्या संकष्टीनंतर पाणी कमी येतो खूप. बघूया पुढच्या पोगलीला काय भेटतोय. चार चिंबोरी भेटलेली मित्रांनो, म्हणजे दोन बारीक भेटली, दोन सोडली आणि दोन नाही एकच सोडली आणि तीन चिंबोरी आपण घेतली. हा बघा हाय मस्त साईजचा, हा बघा हा पण मस्त साईजचा आहे, छोटी आहे पण चालेल मित्रांनो. सोडू पिठामध्ये भरून खायला एक नंबर, पण आपण सोडणार आहोत ती चिंबोरी. ती बघा इथे एक आहे आपली अजून पगोली, बघूया काय करतोय. काय नाही आले का छोटी, खाऊन गेला. हा बघा असं खालून खालाय. भरपूर पाऊस आणि भर पावसात मित्रांनो एवढी मोठी चिंबोरी दाखवली तुम्हाला, खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, आमच्यासाठी तरी खूप मोठी गोष्ट आहे. कारण एवढे वर्ष आम्ही चिंबोरी पकडतो, पावसामध्ये एवढी कधी भेटत नाही. बघा आलाय बोलतोय, हा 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 मीडियम साईजचा आहे, ढेंग घ्या. हा बघा काम पच्चीस नाही छब्बीस नाही, डायरेक्ट काम पचास. वेदांत म्हात्रे ऑन फायर आहे. वेदांची लोकेशन डेंजरच असतं. आणि इथून मित्रांनो ढेंग्या काढलाच पाहिजे, जागा तशी आहे. आणि हा बघा कुर्ली, ढेंग्या नाही पण कुर्ली बघा, कुर्ली बघा, कुर्लीची साईज बाबा बाबा कावटान भरलेली वाटते कुर्ली. काय साईज आहे कुर्लीची, लाजवाब साईज, लाजवाब. काम पचास मित्रांनो, ढेंग्या नाही पण कुर्ली, कारण जागाच तशी होती, मला पण अंदाज होता. मित्रांनो आपली पहिली उचलणी झालेली आहे कंप्लीट. आणि मित्रांनो भरपूर चिंबोरी भेटली आपल्याला पहिलेच उचलणीला, कारण आपण जवळजवळ तरी पण पस्तीस ते चाळीस पगोल्या टाकलेल्या आणि त्या पगोल्यांना आपल्याला मस्त चिंबोरी भेटली. आणि जोडपा तर तुम्ही बघितलाच असाल मित्रांनो पोलाडचा, त्यात काय बातच नाही. पण मस्त चिंबोरी भेटल्या, तर आपण दुसऱ्या उचलणीला पण बघू किती चिंबोरी भेटतात. आणि आता तुम्हाला दाखवतो ते चिंबोरी किती आहेत, जालीमध्ये आपले टाकलेले आहेत. बघूया आता आपण, आपल्याला आता आता बांधायला वेळ भेटला तर आता बांधू, नाहीतर आपण नंतर बांधूया. तर चला जाऊया आपण आपल्या स्पॉटवर, त्यानंतर बघू बांधायच्या की नाही ते. चला आता जाऊया. हे बघा जंगल बघा, खाडीतला जंगल, सगळे ठिकाणी झाडच झाड. काम पचास, भर पावसात काम पचास. ही बघा पहिल्या झोल्याची चिंबोरी, ही बघा, ही बघा कुर्ल्या पण आहेत, कुर्ल्या पण आहेत आणि ढेंगे पण आहेत मित्रांनो. आणि एक काळा चिंबोरा तुम्ही बघितला असाल मोठा पोलार्ड. आणि ही बघा त्याच्या सोबतची कुर्ली, आणि यांचा जोडपा होता, एकाच पगोलीमध्ये दोन आली. ही नरम आहे चिंबोरी मित्रांनो, तर आपण सोडू नंतर. पण मित्रांनो चिंबोरी मस्तच लागली आपल्याला पहिल्या झोल्याला. दुसरा झोला पण आपण घेऊ, बघूया दुसऱ्या झोल्याला आपल्याला किती चिंबोरी भेटली.
काम पचास.
काम पच्चीस नाही छब्बीस नाही, डायरेक्ट काम पचास. यस. बघा मित्रांनो इथे गेला वेदांत आतमध्ये, तर टाकले एक पगोली. आई आया बाबा, ही दहा बेद्या वेदांनी हा टाकलाय. हा बघा पडलेला चिंबोरा, हा बघा कसला चिंबोरा मित्रांनो, काला काला चिंबोरा पडलेला. आया आया वाट लावलेली मित्रांनो पूर्ण. आणि पगोली टाकून चिंबोरा पकडला त्यांनी. काम पचास. तर मी पण डायरेक्ट छत्री टाकून गेलो. हा बघा काला ढेंग्या गेला असता आता मित्रांनो. दाखव द्या. हा बघा काही साईज आहे भारी. तो आता पडलेला आपला ढेंग्या गेला असता मित्रांनो. आता चाललोय दुसरी उचलणी करायला. आणि चिंबोरा पण बघितला असाल मित्रांनो, पहिली उचलणी झाली, त्यानंतर आपली एक पगोली उचलायची बाकी होती आणि त्या पगोलीला मोठा चिंबोरा भेटला, पोलाडचा भाऊसच भेटला मित्रांनो. आता जाऊया दुसऱ्या उचलणी करायला, चला बघूया. काय नाही मित्रांनो, काय नाही, एकच शिंगरा आहे तिला. आपण पगोल्या काढतोय, आपल्याला दोनच झारे घ्यायचे होते, दोनच उचलण्या करायच्या होत्या.
दोन चिंबोरी आहेत आपल्या पिशवीमध्ये, बघूया पुढे किती भेटतात अजून. आणि हा बघा मित्रांनो मीडियम साईजचा चिंबोरा, हा बघा हेल्मेट काढलाय वेदांनी. हा बघा हेल्मेट, हा हेल्मेट घातलेला वेदांनी, तो फेकून दिलाय. पण सुरक्षेसाठी चांगला आहे, पावसाची सुरक्षा होऊ शकते याच्याने. हा बघा खराब झालाय ते बघा अशी मित्रांनो, शांत पगोली आहे आणि शांत पगोलीमध्ये ये खतरनाक एक ढेंग्या. हा बघा आलेलाच आहे, बोललो आणि बोललो काय, नाव घेतला काय ढेंग्याचा आणि आला काय, ठेवलाय पिशवीमध्ये आपले. बोलल्या बोलल्या शांत पगोलीमध्ये मोठा ढेंग्या, खतरनाक ढेंग्या. एकच शिंगरा होता पण काम पचास. मित्रांनो इथे या पगोलीला मगाशी चिंबोरा भेटलेला, ऋषभ बोललेला त्या. आणि आता बघू या किती या पगोलीला येतोय का. हा बघा काला मीडियम साईजचा आहे. पडलो मित्रांनो, या या वेदांनी माझा हात पकडला, तर खालीच होतो, मोबाईल पण भिजला असता, कारण इथं उंच बाजू आहे आणि मी आलो फास्ट चिंबोडा कॅच करायला. मित्रांनो मस्त मीडियम साईजचा चिंबोरा भेटला, पण मी पडलो खाली, कारण उंच भाग होता इथे आणि मी आलो फास्ट आणि तिथे पाय माझा सटकला आणि मी पडलो. मित्रांनो इथे आलता मगाशी जोडपा म्हणजेच पोलाड आणि पोलाडची बायको. आता बघूया काय येते. आता आले बघा, छोट्या साईजचे आहे, त्याचा पोरगा आला, सोडून दिल्या पोराला. जाऊया पुढच्या पोगलीजवळ. मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण शेवटची चिंबोरी तुम्हाला पूर्ण किती लागली ती तुम्हाला दाखवायचीच आहेत, त्यामुळे बघायला विसरू नका. शेवटची चिंबोरी, सर्व चिंबोरी एकत्र करून तुम्हाला दाखवीन. मित्रांनो या बघा आपल्या आता पोगोल्या काढून झालेल्या आहेत सर्व. आणि ही बघा चिंबोरी, चिंबोरी भरपूर आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो सर्व चिंबोरी याच्यातच आहेत, तुम्हाला आता घरी गेल्यावर बांधून दाखवतो आणि सर्व चिंबोरी दाखवतो. मित्रांनो चिंबोरी बांधून घेतो आता. हा बघा मोठ्या साईजचा आहे आणि माझ्याकडे कुर्ली आहे बघा. हा बघा चिंबोरा बांधून झालाय ढेंग्या, बघा कुर्ली, बघा ढेंग्या आणि कुर्ली, काळा ढेंग्या लाल कुर्ली. हा बघा एक काळा ढेंग्या मोठा साईज बघा काय, पोलाड आहे पोलाड. वेदांत मात्र तिथे बांधून तर दाखवतो सर्व चिंबोरी तुम्हाला एकदा टपात होतून. मित्रांनो ही बघा आजची आपली चिंबोरी, ती मोठी मोठी साईजची आहे. हा बघा इथे पोलार्ड आहे, ही बघा कुर्ली, कडक साईज बघा चिंबोरींची काय भारी. आपण पवल्यानं आलो की कधीच खाली जात नाही. आणि मित्रांनो भर पावसात एवढी चिंबोरी पकडली. मित्रांनो बघितली असेल चिंबोरी आजची. आणि आता मस्त की आंघोळ वगैरे केली आणि आता व्हिडिओ करतोय एंड मित्रांनो. तर मित्रांनो भर पावसात आपण चिंबोरी पकडली आज. मित्रांनो खूप मोठी गोष्ट आहे, कारण पावसामध्ये जास्त चिंबोरी नाही लागत आणि आज आपण भर पावसात चिंबोरी पकडली. स्टार्ट टू एंड पाऊस पडत होता मित्रांनो. जेव्हा पगोला टाकत होतो आपण तेव्हा पण पाऊसच पडत होता आणि जेव्हा एंडिंग केली तेव्हा पण पाऊसच पडत होता. तर मित्रांनो आजची व्हिडिओ एंड करते आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा कशी व्हिडिओ झाली. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय आगरी कोळी, जय शिवराय. चला.